नाही, तू इकडं तरी थांब किंवा इकडं तरी थांब.
कुठं थांबू?
नाही नाही, मला इकडं पाहिजे असं. तू इकडं बस पाहिजे तर. हा ठीक.
ऑडिओ रोल केला ना? ठीक आहे.
रेडी? बस, चला. बर, आजचा व्हिडिओ जो आहे ना तो परत अजून एक व्हिडिओ आहे जो अतिशय तुम्हाला आवडलेला आहे, त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. आधी आम्ही केला होता 25,000पर्यंतचे चांगले स्मार्टफोन, 10,000 ते 25,000 ह्याच्यामधले. आता तुम्हाला सांगणार आहे 25 ते 50,000मध्ये सगळ्यात चांगले स्मार्टफोन्स कुठले. आणि लक्षात ठेवा, जेव्हा मी सांगतो ना तेव्हा माझं आणि श्रीकांतचं इतकं जास्त डिस्कशन चालू होतं की अरे तू हा घेशील का, हा कशासाठी घेशील, तुला बॅटरी महत्वाची आहे, तुला प्रोसेसर परफॉर्मन्स महत्वाचा आहे, गेमिंग करायचं, म्हणजे प्रत्येक दृष्टीने प्रत्येक दृष्टिकोनाने आम्ही एका स्मार्टफोनकडे बघतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे काय सांगायचं ते सांगतो. आणि कधी कधी असं सुद्धा होतं की मी एक फोन म्हणतो आणि आदित्य किंवा श्रीकांत किंवा साजिद वेगळा फोन करतात, त्यामुळे एक परफेक्ट फोन असा कुठलाच नसतो. दुसरी गोष्ट, जेव्हा सुद्धा तुम्ही एक नवीन फोन घेताय ना तेव्हा तुम्हाला महत्वाच्या 3-4 गोष्टी कुठल्या आहेत त्या तुम्ही डिसाईड करा आणि त्याच्यानंतरच तुम्हाला एक परफेक्ट फोन मिळेल. नाहीतर तुम्ही चुकीचा फोन घेतला तर पुढचे 3-4 वर्ष शिव्या घालत बसाल. आणि एकदा घेतल्यानंतर नवीन फोन लॉन्च झाल्यानंतर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, अरे मी थांबायला पाहिजे होतं, नाहीतर तुम्ही आयुष्यभर थांबूनच राहताल. चला, 25 ते 50,000 मधले सगळ्यात चांगले फोन्स. सगळ्यात आधी 25 ते 30,000 मध्ये फोन किती आहे त्यावेळेला? Realme GT 60 एक आहे, Moto Edge 50 आहे आणि OnePlus Nord 4 आहे, Poco F6 सुद्धा आहे. पण Poco F6 जो आहे ना तो जर का तुम्हाला गेमिंग करायची असेल त्याच्यासाठीच आहे, म्हणजे gaming is the main thing, बाकी सगळं कॅमेरा किंवा इतर गोष्टी त्याच्यामध्ये इतक्या खास नाहीत. सो गेमिंगसाठी Poco F6 आहे 27,999ला. जर का तुम्हाला कॅमेरा महत्वाचा असेल, परफॉर्मन्स ठीकठाक चालेल, छोटे मोठे गेम्स वगैरे खेळता, एक तर तुम्ही Realme GT 60 घेऊ शकता. माझ्या हिशोबाने Moto Edge 50 पेक्षा जास्त चांगला आहे. का सांगतो तुम्हाला, एक तर त्याचा डिस्प्ले माझ्या हिशोबाने चांगला आहे, ब्राईट डिस्प्ले आहे, 1.5Kचा डिस्प्ले. मोटोरोलामध्ये सुद्धा तोच येतो,
कर्व डिस्प्ले आणि LTPO display.
हो तेच तेच, म्हणजे चांगला डिस्प्ले आहे, curve display, 120 Hz LTPO AMOLED display, 7+ Gen 3 येतो. वेरेज जर का तुम्ही Edge 50 बघितलं त्याच्यामध्ये 7 Gen 1 येतो. म्हणजे परफॉर्मन्सच्या बाबतीत सुद्धा GT 60 चांगला आहे, पण 2-3 हजारांनी जास्त आहे. तर सगळ्यात चांगला तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही GT 60 घेऊ शकता. कॅमेरा चांगले आहेत, परफॉर्मन्स चांगला आहे, डिस्प्ले चांगला आहे, सो that is what. पण तेवढं बजेट नसेल, मोटोरोलाचा पाहिजे असेल, ज्याचा कॅमेरा सुद्धा चांगला आहे, दिसायला सुद्धा चांगला आहे, लाईट वेट वगैरे आहे, तर मग मी तुम्हाला Moto Edge 50 म्हणेन, जो 27,999ला आहे. इथं मी म्हणेन की Nord 4 जो आहे ना तो OnePlus brand आणि 7+ Gen 3 या दोन गोष्टी ह्याच्या स्टँड आउट आहेत. म्हणजे ह्याचा सुद्धा परफॉर्मन्स चांगला आहे. Actually you will not go wrong with Realme GT 60 or OnePlus Nord 4, हे मी तुम्हाला सांगतो. आणि मोटोरोला म्हणजे कॅमेरा स्पेसिफिकली पाहिजे असेल तर इधर मोटोरोला किंवा GT 60 बघू शकता. परफॉर्मन्स पाहिजे असेल तर तुम्ही OnePlus Nord 4 बघू शकता आणि OnePlusची ब्रँडिंग सुद्धा आहे. तर असे आहेत 30,000चे 4 फोन्स जे तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये अजून एक फोन आहे जे बरेच आत्ता लॉन्च केलेला आहे नथिंगने, नथिंग Phone 2A Plus. मी म्हणेन नका घेऊ, एक तर अडॅप्टर येत नाही बॉक्समध्ये, त्याचा परफॉर्मन्स सुद्धा ठीकठाकच म्हणेन, म्हणजे डायमेन्सिटी 7350 वरती आहे. I will say don't even look at it. म्हणजे युनिक अगदी ग्लिफ लाइटिंग वगैरे तुम्हाला पाहिजे असेल, ट्रान्सपरंट बॅक अगदी गीकी वगैरे असाल तर बघा, नाही तर I don't think anyone should look at it. बरोबर ना? काय श्रीकांत, तुला काय वाटतं?
नथिंग फोन 2A प्लसचं कसं आहे, म्हणजे जो 2A आणि 2A plus त्याच्यामध्ये फक्त प्रोसेसरचा 10%ने इन्क्रीज आहे परफॉर्मन्समध्ये.
बरं, नॉर्ड 4, GT 60 आणि H50 याच्यामधला तू कुठला घेशील? एक तुला घ्यायचा आहे, मी सांगेन मला कुठला घ्यायचा.
GT 60.
मी सुद्धा GT 60.
H50मध्ये एक ॲडव्हान्टेज आहे की टेलिफोटो मिळतो.
टेलिफोटो आहे आणि IP68 वगैरे सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये. हा, म्हणजे वायरलेस चार्जिंग सुद्धा आहे.
वायरलेस चार्जिंग वगैरे सुद्धा आहे.
माझ्यासाठी कॅमेरा आणि परफॉर्मन्स आणि डिस्प्ले ह्या तीन सगळ्यात महत्वाच्या गोष्टी. तिथे GT 60 माझ्या हिशोबाने कॉन्कर करतो.
बरोबर.
आणि ठीक आहे, वन प्लसचाच फोन पाहिजे तर वन प्लस नॉर्ड 4 बघू शकता, कारण 7 प्लस जेन 3 आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
Nord 4.
बरं, आता आपण ना 30 ते 35 हजाराच्या मध्ये फोन्स बघूया. ह्याच्यामध्ये किती दोन ऑप्शन्स आहेत आणि दोन्ही जबरदस्त आहेत रे. म्हणजे H50 Pro किंवा V40, Vivo V40 तो आजच लॉन्च झालेला आहे. जनरली काय होतं माहिती का, विवो व्ही सिरीजचे phones camera, selfie camera, rear camera चांगला असतो, दिसायला वगैरे छान असतात, पण परफॉर्मन्सच्या बाबतीत विवोचे फोन्स इतके नसतात. पण यावेळेला जो विवो V40 launch केला आहे, झाईसची ब्रँडिंग आली आहे, त्यामुळे कॅमेरा वगैरे तर चांगला आहे, दिसायला तर चांगला आहेच, पण 7 Gen 3 processor सुद्धा येतो त्यामध्ये आणि हा 32 ते 35 हजाराच्या मध्ये येईल. म्हणजे माझ्या हिशोबाने 33-34 पडेल तुम्हाला. But with H50 Pro also it is a excellent device. 31,999ला येतो. चांगला 1.5K 144 हर्ट्झचा डिस्प्ले येतो याच्यामध्ये. 7 Gen 3 याच्यामध्ये सुद्धा येतं. 50 + 13 + 10 megapixel, 10 megapixel 3x telephoto आहे आणि 50 मेगापिक्सेलचा सेल्फी आणि कॅमेरा खरंच यावेळेला चांगले आहेत. सो लाईट वेट मोटोरोला वगैरे फोन पाहिजे तर मोटो H50 Pro होऊ शकता. बट इव्हन V40 जरी तुम्ही घेतला 1-2 हजार रुपये जास्त देऊन, you will not go wrong. Camera जबरदस्त आहे, दिसायला चांगला आहे, डिस्प्ले चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा परफॉर्मन्स सुद्धा. सो दोन्ही मी म्हणेन टॉपचेच आहेत. तू कुठला प्रिफर करशील, V40 का H50 Pro?
Actually खूप असं तळ्यात मळ्यात आहे.
तर अगदी म्हणजे नाहीच सांगू शकत.
बरोबर, पण तरी थोडासा एक कल H50 प्रोकडे जातो.
तर मी विवो V40कडे, कारण की कॅमेरा म्हणजे अजूनही इनफॅक्ट काल ब्लाइंड टेस्ट मी जेव्हा करत होतो H50 Pro वगैरे, तर खरंच चांगले आहेत. पण विवो V40मध्ये मला वाटतं झाईसच्यामुळे, झाईस नसतं ना तर मी एखाद वेळेस H50 Pro म्हटलं असतं.
फनटच OSमुळे थोडासा इकडे हॅलो व्हायला जातो, बाकी काही नाही.
येस.
ते जर त्यांनी म्हणजे केलं ना, फनटच OS व्यवस्थित केलं तर V40 या प्राईसमध्ये बेस्ट.
बरं, आता 35 ते 40 हजार इथं थोडं अवघड आहे थोडं. बरं, इथं काय काय ऑप्शन्स आहेत? एक खतरनाक डील आहे, त्याच्याबद्दल सांगणार आहे. रिअलमी GT 6 आहे, 40,999ला आहे आणि Xiaomi 14 CV 40,000च्या खाली येतो, 39,999ला येतो. ह्याच्यामध्ये रेनो 12 सिरीज सुद्धा येते, पण मी म्हणेन म्हणजे अगदीच तुम्ही ऑप्पोचे फॅन असाल तर बघा. AIचे फीचर्स तुम्हाला जर का पाहिजे असेल तर कुठल्याही दुसऱ्या फोनमध्ये इतके मिळणार नाही जितके रेनो 12 सिरीजमध्ये मिळतील. म्हणजे AI महत्वाचं असेल तर बघा, नाहीतर मग दोन फोन्स आहेत, Xiaomi 14 CV आणि GT 6. 8s Gen 3 दोन्हीमध्ये येतं, म्हणजे परफॉर्मन्ससाठी जबरदस्त आहे. दोन्हीमध्ये 128चा 1.5K display येतो, UFS 4.0 storage type येतं, LPDDR5X RAM type येते, म्हणजे ते सगळं जबरदस्त आहे ह्याच्यामध्ये. दोन्ही 8 256 असते ना, म्हणजे जवळजवळ सारखे.
सारखेच आहे.
पण मी इथं GT 6 का जास्त प्रिफर करेन माहिती आहे? कारण की बॅटरी 5,500ची आहे आणि 120 वॉट चार्जिंग आहे GT 6 मध्ये, वेअरएज 14 CV मध्ये 4700ची बॅटरी आणि 67 वॉट चार्जिंग. पण हा लाईट वेट आहे. GT 6 थोडा हेवी डेफिनेटली, 200 ग्रॅमच्या वरती आहे. तर इथं हायलाईट is battery तुम्हाला महत्वाची असेल तर तुम्ही GT 6 कडे बघू शकता. इनफॅक्ट मी खतरनाक डील जी सांगितली ना, हा थोडा जुना फोन आहे. कुठला माहिती आहे? OnePlus 11. मागच्या वर्षीचा त्यांचा जो प्रिव्हियस जनरेशनचा फ्लॅगशिपचा, तो आता 40,000ला मिळतोय. म्हणजे 6.7 इंचचा 2K fluid AMOLED display, curve display येतो, 12 GB RAM आहे, 8 Gen 2 processor, म्हणजे 8s Gen 3 किंवा 8 Gen 2 दोन्ही सारखे आहेत. इनफॅक्ट 8 Gen 2 थोडा मी स्लाइट सेमच आहे जवळजवळ, स्लाइट नाही. 50 + 48 + 32 मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, 16 मेगापिक्सेलचा सेल्फी आहे, 5000 मिली अँपियरची बॅटरी आणि 100 वॉट चार्जिंग आहे. तर वन प्लस जर का तुम्हाला पाहिजे असेल ना, OnePlus 11 तुम्ही आत्ता आत्ता डोळे झाकून घेऊ शकता. नाही नवीन तुम्हाला पाहिजे लेटेस्ट जनरेशनचा, तर मी म्हणेन GT 6 will be preferable आणि थर्ड CV. पण कुठलाही या तिन्ही पैकी घेतला तर you will not go wrong.
इथे एक सांगायचं की OnePlus 12Rच्या जागी तुम्ही 11 घ्या.
हो, म्हणजे 12R तुम्ही आत्ता लेटेस्ट जनरेशनचा OnePlus 12R घेण्याच्या जागी OnePlus 11 घ्या असं म्हणेन, कारण की व्हॅल्यू फॉर मनीच्या दृष्टीने तो जास्त चांगला आहे. बरं, आता आपण ना 40 ते 50 हजाराच्या मध्ये बघूया. इथं तुम्हाला जर का कॉम्पॅक्ट फोन पाहिजे असेल ना, सॅमसंग S23 सारखा दुसरा फोन नाही. I be honest, compact मध्ये ऑप्शन कुठे आहेत रे ते 50 हजाराच्या खाली?
एक आहे iPhone 13 आहे जो 48 पर्यंत आहे. पण ठीक आहे, आता जुना झाला आहे, चांगला ऑप्शन, पण तो BBD मध्ये घ्या.
पण 2 वर्ष जुना झाला रे आता. आणि आता तर 16 येणार, म्हणजे 3 वर्ष जुना होऊन जाईल तो.
तो BBD मध्ये, बरोबर, तो जर BBD मध्ये घेतला तर मग तो अजून 40 पर्यंत येईल.
हा, बरोबर. तर S23 जबरदस्त आहे, 6.1 inch 120 hertz AMOLED camera जबरदस्त आहे आणि 8 Gen 2 processor येतो. एक्झिनॉस नाही याच्यामध्ये, 8 Gen 2 आहे. सो LPDDR5X RAM type आहे, UFS 3.1 storage type आहे. फक्त एवढंच की चार्जिंग स्लो आहे याचं, म्हणजे 25 वॉट चार्जिंग आहे आणि 3900, म्हणजे छोटी बॅटरी आहे, कारण की कॉम्पॅक्ट फोन आहे. तर कधी कधी बॅटरीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज आहे. पण Vivo V40 Pro हा तुम्हाला 45 पर्यंत मिळणार आहे. फॅन्टॅस्टिक. म्हणजे Dimensity 9200 plus processor येतो, त्याचा अँटुटू स्कोर 1.5 मिलियनच्या जवळजवळ आहे. 8 256 base variant आहे. 50 + 50 + 50 मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, तो सुद्धा सोनीचे, तिन्ही कॅमेरा सोनीचे अँड एक्सलंट टेलिफोटो 2x मिळतो. सेल्फी सुद्धा 50 मेगापिक्सेलचा आहे. तुम्हाला 5500 मिली अँपियरची बॅटरी मिळते आणि 80 वॉट चार्जिंग मिळते वायर्ड. I think यावेळेला श्रीकांत, आधी आम्ही नेहमी आमच्या व्ही सिरीजमध्ये म्हणायचो की अरे दिसायला छान आहे, लाईट वेट आहे, कलर, मटेरियल फिनिश वगैरे चांगलं आहे आणि कॅमेरा चांगले आहेत. पण यावेळेला परफॉर्मन्स सुद्धा त्यांनी ऍड केलेला आहे. That is what I'm telling you that Vivo V40 Pro, excellent deal. Compact पाहिजे असेल तर मग मी म्हणेन तुम्ही you can go for S23. पण अनडिस्प्युटेड लीडर 50,000च्या खाली, व्हॅल्यू फॉर मनीच तुम्हाला पाहिजे असेल, जबरदस्त फ्लॅगशिपच पाहिजे असेल आणि ब्रँड जे नेम आहे ते इतकं महत्वाचं नसेल तर iQOO 12 RO. काय फोन काढला यार. आणि मी नेहमी अनिशला विचारतो बरं का, त्यांनी iQOO 12 विकत घेतला, he is astoundingly happy. म्हणजे तो म्हणतो की ह्याच्यासारखा फोन नाही, कॅमेरा अपेक्षा नव्हती इतकी चांगलं होईल, पण अपडेट बरोबर त्याचा कॅमेरा सुद्धा वाढलेला आहे. 8 Gen 3 processor येतो, म्हणजे 2 मिलियनच्या वरती अँटुटू स्कोर आहे. 12 GB base variant त्यांचा 12 256 आहे. 50 + 64 + 50 मेगापिक्सेलचा रेअर कॅमेरा आहे, 16 मेगापिक्सेल का सेल्फी आहे, 5000 मिली अँपियरची बॅटरी आणि 120 वॉट चार्जिंग आहे. This is just amazing. Value for money महत्वाचं असेल तर आयकू 12 कडे तुम्ही बघू शकता. एक फोन जी लोक जास्त बोलणार नाही तो आहे, एक फोन असा आहे, जुना फोन आहे पण तरी अजूनही मी रिकमेंड करेल कॅमेरासाठी. माहितीये कुठला? Vivo X90 Pro. Offline तुम्हाला 50,000च्या खाली मिळतो. म्हणजे आयकू 12 येत नाही, सॅमसंग S23 म्हटलं तो जवळ येत नाही, Vivo V40 Pro सुद्धा येत नाही. कॅमेरासाठी X90 Pro, पण फक्त कॅमेरासाठी. कॅमेरा तुम्हाला सगळ्यात जास्त महत्वाचा असेल, ऑफलाईन स्टोअर विवोच्या मध्ये जावा आणि तुम्हाला X90 Pro मिळेल, कारण की जुने जे स्टॉक्स आहेत ते क्लिअर करतायत. ते फनटच OSचा इश्यू आहे, म्हणजे ते सब्जेक्टिव्ह आहे, तुम्हाला आवडेल नाही आवडेल. तुम्ही विवोचे कॅमेरा, विवोचे फोन आधी जर का वापरत असाल तर तुम्ही एखाद्या वापरला असेल ते ओके असेल तर तुम्ही डेफिनेटली त्याच्याकडे बघू शकता. चला, मी प्रयत्न केलाय बा, फार अवघड असतंय, एकच चांगला नाही हाच चांगला आहे असं नसतंय. एक्झॅक्ट आयडियल फोन कुणासाठी नसतो, तुम्हाला काय महत्वाचं आहे त्याप्रमाणे तुम्ही फोनकडे बघू शकता. आणि जे क्रीमचे टॉप 2-3 फोन्स आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ? श्रीकांत काय करतोय तू? हे काय करतोय? जय हिंद, जय हिंद करायचंय त्याला, जय हिंद जय महाराष्ट्र करायचंय. हो, पण त्याच्या आधी शेअर करायला विसरू नका, प्लीज करून टाका, आपल्या मित्रांचा सुद्धा फायदा होते. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच, पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.